डॉक्टर, विषय एवढे मोठे आहेत, गंभीर आहेत, सगळेच प्रश्न कव्हर होत नाहीयेत, त्यामुळे आजपासून एक नवीन सेक्शन ऍड करतोय, Rapid fire.
हो. बरं. नक्कीच करूया.
चालेल?
येस.
म्हणजे आपला हेतू सगळ्यांपर्यंत जास्तीत जास्त नॉलेज पोहोचवणं गरजेचं आहे म्हणून.
बरोबर. आणि बरेच जणांचे कमेंट्समध्ये प्रश्न आपल्याला येतात.
चालेल, सुरू कर.
सो बरेचसे आपण घेण्याचा प्रयत्न करतोय. सो आपण यातून ते नक्कीच क्लिअर करू शकतो.
अगदी बरोबर. बरोबर. नक्कीच.
येस.
सुरू करूया रॅपिड Fire round.
नक्कीच. हो, हो, हो.
PCOD किंवा PCOS बरा होऊ शकतो का फक्त औषधांनी?
हं, हं. फक्त औषधांनी नक्कीच नाही.
बर.
अ, लाईफस्टाईल मॉडिफिकेशन किंवा नैसर्गिक गोष्टी वापरणं हे फार गरजेचं आहे.
हं, हं. ओके. PCOS असताना प्रेग्नन्सीचे चान्सेस किती?
हं, हं. PCOS असताना योग्य जर काळजी घेतली आपण आणि योग्य पद्धतीने अ, ट्रीटमेंटचा भाग बनवून घेतली तर प्रेग्नन्सी राहू शकते.
Okay, great. Heat exercise जास्त केल्यास सायकल्स बिघडू शकतात का?
हं, हं. येस, बिघडू शकतात.
ओके.
त्यामुळं अ, कुठलीही गोष्ट अतिरिक्त करू नये, चांगली असली तरी. त्यामुळे योग्य प्रमाणात गोष्टी करणं गरजेचं आहे.
बरोबर. अ, आपण मघाशी टीनेजर्समध्ये पिरियड्सचा कन्सर्न रेज केलेला होता, तो डिस्कस केला.
हं, हं, हं. हो.
तर पिरियड ट्रॅकिंग ॲप्स डॉक्टरला नेमका किती डेटा देणं गरजेचं आहे?
हं, हं. अ, पिरियड्स ट्रॅकिंग ॲप म्हणा किंवा डॉक्टरांना जेव्हा आपण भेटतो, त्यावेळेला तुमच्या पिरियड्सबद्दलची माहिती नक्कीच देणं गरजेचं आहे.
हं, हं. बरोबर.
अ, फ्रिक्वेंटली किती येत आहेत, डेट टू डेट येते आहे का? पॅड्स किती चेंज करावे लागतात, त्याच्यावरून फ्लो कसा आहे ते कळतं आहे आपल्याला. त्यामुळे ह्या अ, नक्कीच कळवाव्या लागतात आणि अ, साधारण अ, आफ्टर मॅरेज तुम्हाला जर प्रेग्नन्सी राहिली असेल किंवा अबॉर्शन झालेले असतील, तर ही अ, हिस्ट्रीसुद्धा पेशंट्सना आपल्याला सांगणं गरजेचं आहे.
हं, हं. तेवढीच महत्वाची आहे.
नक्की.
बरोबर. पिरियड सुरू झाले म्हणजे PCOS गेलं का?
नक्कीच नाही. नक्कीच नाही. कारण इंटरनल हॉर्मोन्स जे डिस्टर्ब झालेले आहेत, ते नॉर्मलाइज होणं आणि अ, कंटिन्युअसली रेग्युलरली पिरियड्स रेग्युलर अ, नीट यायला लागणं म्हणजे अ, हॉर्मोन्स सबसाईड झालेले आहेत म्हणायला हरकत नाही.
हं, हं. ओके.
अ, सो एकच पिरियड्स रेग्युलर आला म्हणजे PCOD रिव्हर्स झाला असा नक्कीच नाही.
गेलं. ओके. विटॅमिन्स किंवा सप्लिमेंट्सची कमतरता PCOS ला अजून वर्स करते का?
हं, हं. हो, नक्कीच करते.
Okay.
Particularly a, vitamin B twelve, vitamin D three, protein अ, या गोष्टी आपल्याला रेग्युलर अ, मेंटेन ठेवणं फार गरजेचं आहे.
Okay, great. P C O S किंवा PCOD मध्ये प्रत्येक वेळी अल्ट्रासाऊंड सोनोग्राफी गरजेची आहे का?
हं, हं. प्रत्येक वेळी करण्याची गरज नसतेच. अ, किमान सहा महिन्याचा गॅप तिथं ठेवणं गरजेचं आहे.
ओके. फेशियल हेअर जे आपण आता डिस्कस केलंच मघाशी, त्यामध्ये मग लेझर थेरपी योग्य का नॅचरल वेनी त्यावर काम करणं गरजेचं आहे?
हं, हं. हं, हं, हं. नॅचरल वेनी काम करून हॉर्मोन्स नॉर्मलाइज करणं हे महत्त्वाचं आहे.
ओके.